या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सर्वसामान्यांच्या जेवणातून आधीच हद्दपार झालेला कांदा येत्या काही दिवस तरी मध्यमवर्गीयांच्या जीवनातून हद्दपार होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीत देखील कांद्याने हजारी ओलांडली असून मंगळवारी तर कांद्याची विक्रमी भाव गाठला आहे. परिणामी किरकोळ बाजारात कांदा 150 रुपयांचा भाव पार करेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. किरकोळ बाजारात कांद्याने शंभरी ओलांडताच केंद्र सरकारने MMTC मार्फत 1.25 लाख टन कांदा आयात करण्यास सुरुवात केली आहे. मात्र हा कांदा येऊनही देशातील फक्त 4 ते 5 दिवसांची गरज भागणार आहे. त्यामुळे आता कांद्याची सगळी मदार ही नवीन लाल कांद्यावर अवलंबून राहील असे दिसत आहे. त्यामुळे कांद्याने सध्या तरी ग्राहकांच्या डोळ्यातून पाणी काढायचे काम सुरू ठेवले आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याची आवक घटत चालली आहे. त्यातच परतीच्या पावसाने उन्हाळा व लाल कांदा खराब झाला, टाकलेली रोपेही नष्ट झाली आहे. परिणामी बाजार समितीत कांद्याची आवक घटू लागल्याने कांदा दरात वाढ झाली आहे. काही दिवसापासून 7 ते 8 हजार रुपये सरासरीने विक्री होणाऱ्या कांद्याने शंभरी गाठली आहे व येत्या काही दिवसातच कांदा 150 पार जाण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज मंगळवार दिनांक 3/12/2019 सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याची व उन्हाळ कांद्याची आवक फार कमी आहे आणि त्या तुलनेत क्वालिटी चांगली नसल्यामुळे कमीत कमी 6,000च्या पुढे लाल कांदा आणि 9,000च्या जास्तीत जास्त लाल कांद्याला बाजार आहे आणि उन्हाळ कांद्याला 10,000 रुपयापर्यंत सिन्नर मार्केट कमिटीमध्ये बाजार आहे. पण आवक आणि क्वालिटी चांगली नसल्याकारणाने शेतकऱ्यांना अजून बाजारभाव पाहिजे तसा मिळत नाही. पण साधारण एक 15 दिवसामध्ये चांगली क्वालिटी आणि चांगला बाजारभाव मिळू शकतो.